सावित्री महिला शक्तीकरण फाउंडेशनच्या माध्यमातून क्रांती महिला बचत गट स्थापन. सावित्री महिला शक्तीकरण फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून बारामती तालुक्यातील तांबेनगर येथे क्रांती महिला बचत गटची स्थापना करण्यात आली. दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी हा बचत गट अधिकृतरित्या स्थापन झाला असून 10 महिलांनी एकत्र येत बचत गट सुरू केला आहे. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल जगन्नाथ भापकर, साहेबाचीवाडी, बारामती, उपाध्यक्ष अश्विनी मोरे, बारामती, खजिनदार रूपचंद्र गोलांडे, बारामती, सचिव माधुरी शितोळे, पुणे, तसेच सदस्य सुभाष खताळ, संगमनेर, अविनाश दिवेकर, कडेठाण दौंड आणि अविनाश गोलांडे, बारामती यांच्या मार्गदर्शनाखाली गटाची स्थापना करण्यात आली. या नव्याने स्थापन झालेल्या बचत गटाच्या अध्यक्षपदी सौ स्वप्नाली बेलपत्रे तर सचिवपदी नंदा रकटे यांची निवड करण्यात आली. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल भापकर यांनी तांबेनगर येथे प्रत्यक्ष भेट देत महिलांना मार्गदर्शन केले. बचत गटाची आवश्यकता, त्याचे फायदे, आर्थिक सक्षमीकरणातील भूमिका, कर्ज सुविधा व सामूहिक बचतीतून महिलांचा विकास या विषयांवर सविस्तर माहिती देण्यात आली. महिलांना बचत गटाचे महत्त्व पटले आणि स्वप्नाली बेलपत्रे, जयश्री ताम्हाणे, नंदा रकटे, उज्ज्वला सादिगले, जयश्री राजगुरू, सुनीता वायदंडे, रंजना पवार, दीपाली मारवाडी, कमल भापकर व विजया मोरे या 10 महिलांनी एकत्र येऊन क्रांती महिला बचत गट स्थापन केला. फाउंडेशनच्या वतीने सर्व सदस्यांचे अभिनंदन करण्यात आले असून या उपक्रमामुळे महिलांना आर्थिकदृष्ट्या सबळ बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलल्याचे समाधान व्यक्त करण्यात आले आहे.